अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा दिन तुमचा शुभ जावो, स्वामी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो व तुम्हाला निरोगी आरोग्य प्रदान करो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे आपल्याला की खूप काही गोष्टी, ज्या छोट्या छोट्या गोष्टी आपण जर केल्या तर त्यांनी नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक परिणाम पाहायला मिळतो. सो अशा कुठल्या गोष्टी करायच्या ज्याने आपल्या आयुष्यामध्ये थोडीशी सकारात्मकता निर्माण होते, त्या आध्यात्मिक असो किंवा सायंटिफिक असो, कुठल्याही गोष्टींनी आपल्या आयुष्यामध्ये जर पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होत असेल तर त्या नक्की कराव्या असं मला तरी वाटतं. आणि ही पॉझिटिव्ह ऊर्जा जर तुम्हाला निर्माण करायचं असेल तर मी तर सर्वात पहिले हीच सांगेल की मी स्वामींची भक्त आहे, त्यामुळे आधी सर्वात पहिले तर हे सांगेल की तुम्हीही जर स्वामी भक्त असाल आणि तुम्हालाही तुमचे दुःख सांगायचं असेल तर इतर कोणालाही सांगत बसायचं नाही, कारण तुम्ही इतर कोणाला जर दुःख सांगत बसले तर तुमच्यावर हसणारे हजारो असतील, तुमचं दुःख घेऊन तुम्हाला कोणीही समजून घेणारे हजारात एक असेल आणि नाईंटी नाईन पर्सेंट लोकं तुमच्यावर हसणारी असेल तर कोणालाही स्वतःचं दुःख सांगत नाही बसायचं. आपली स्वामी आहेत ना, आपले जे परमात्मा आहे त्यांना आपलं दुःख सांगायचं. जेही देवी देवतांना तुम्ही मानता, ज्याही अध्यात्माला तुम्ही मानता त्या अध्यात्मासमोर तुम्ही तुमचं दुःख शेअर करा, नक्की तुम्हाला ना सकारात्मक ऊर्जा मिळते. तुमचे प्रॉब्लेम्स कुठेतरी एक पर्सेंट का होईना सॉल्व्ह झाल्यासारखं वाटतं तुम्हाला. सो नक्कीच आपल्या गुरुजवळ सगळं सांगायचं, भांडायचं की माझ्याच आयुष्यात का, मीच का, या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही तुमच्या परमात्माला निवडा, तुमच्या गुरुला निवडा. आणि मी स्वामी भक्त आहे त्यामुळे मी स्वामींनाच सांगेल की माझ्या ज्या कुठल्या अडचणी आहे, मी तर भांडते अक्षरशः. आणि तुम्हालाही तुमचे जर दुःख स्वामींना सांगायचं असेल ना तर स्वामींच्या तुमच्या गावामध्ये, तुमच्या घराच्या समोर आजूबाजूला जिथे कुठे थोड्या दूर प्रमाणात मठ असेल किंवा केंद्र असेल तर तिथे जायचं आणि जाताना खडी साखर घेऊन जायची, नारळ घेऊन जायचं, जसं जमेल तसं अगरबत्ती, हार, फूल जे न्यायचं आहे तुम्हाला न्यायचं, बट स खडी साखर आणि नारळ न्यायचं, स्वामीसमोर बसायचं, नारळ हाती घ्यायचं आपल्या आणि असं स स्वामींसमोर बसून आहोत आणि आपल्या हातावर नारळ आहे, ते नारळ पकडूनच आपल्या मनातील सर्व इच्छा त्या नारळावर सांगायच्या, सर्व अडचणी महाराजांना सांगायच्या व स्वामी महाराजांना विनंती करायची की हे स्वामी महाराज, मी माझ्या सर्व इच्छा, माझ्या सर्व अडचणी या नारळावर सांगितलेल्या आहे.
मला आयुष्यामध्ये सुख समाधान लाभू द्या, मा माझ्या अडचणी दूर करा, मला त्या अडचणीतून बाहेर पडायला काहीतरी मार्ग दाखवा. हे बोलून नारळाला धागा बांधायचा व नारळ स्वामी माऊलींना अर्पण करून टाकायचं. हे तुम्ही ना मी सांगितलं म्हणून एकदा तरी करून बघा, बघा तुम्हाला खूप चांगलं वाटेल. तुमच्या आयुष्यामध्ये ना काहीतरी सकारात्मक परिणाम जाणवेल तुम्हाला, तुमची कामं व्हायला लागतील, तुमचे जे काही कामांमध्ये अडथळे येत आहे, उद्योगात अडथळे येत आहे, व्यवसायात अडथळे येत आहेत, नोकरीच्या ठिकाणी जर तुम्हाला प्रॉब्लेम्स जाणवत असेल तर नक्कीच तुम्ही स्वामींच्या केंद्रात जा, स्वामींसमोर नारळ पकडून त्या नारळावर तुमच्या सगळ्या इच्छा सांगा, तुमच्या सगळ्या अडचणी सांगा, नक्की तुम्हाला स्वामी मार्ग दाखवतील. आणि दिवसातून एकदा का होईना नक्की पाच मिनटं दहा मिनटं तुम्हाला जेवढा वेळ मिळेल नक्की स्वामींचं नामस्मरण म्हणा, तारक मंत्र म्हणा. तारक मंत्र म्हटल्याने तर खूप शक्ती मिळते, खूप इतकी आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी तयार होते ना की कुठल्याही संकटाला फेस करण्याची एक वेगळीच ताकद निर्माण होऊन जाते. त्यामुळे नक्कीच थोडाफार वेळ काढून तारक मंत्र म्हणा, स्वामीनामांचा जप करा, अकरा माळी जप करू शकता. नाही झालं एक माळ करायची, आणि नाही मी तर माळ करतच नाही कारण मी दिवसभर स्वामीनामांचा जप करत असते, मला माळीची गरज पडत नाही. किंवा तारक मंत्र अकरा वेळा पठण करा, अकरा वेळा होत नसेल तर जेव्हा कधी वेळ मिळाला गुणगुणत राहा, गुणगुणत राहा. बघा तुम्हाला एक वेगळी सकारात्मकता मिळते, वेगळी पॉवर संचार होते आपल्यामध्ये आणि आपले कामं आपल्याला जाणवायला लागतं की काहीतरी सुधारणा होत आहे. सो नक्की करून बघा हा उपाय. आणि असेच नवनवीन गोष्टी जाणून घ्यायसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ.